अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेच्या वतीने आपल्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी माजी आमदार डॉक्टर संतोष टारफे यांच्या नेतृत्वात आज नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर आदिवासी समाजाचा भव्य निषेध आक्रोश मोर्चा काढण्यात आलाय. नांदेडच्या नवा मोंढा भागातून निघालेला हा मोर्चा शहरातील मुख्य मार्गाने जाऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. मोर्चात आदिवासी समाजातील महिला, पुरुष, युवा, युवती मोठ्या संख्येने सामील झाले होते.
आज जिल्हाधिकाऱ्यासमोर आदिवासी बंधू आणि भाग भगिनींनी आज पूर्ण मोर्चाचं आयोजन केलेलं आहे आणि या भव्य मोर्चाच्या माध्यमातून आम्ही सरकारला सांगू इच्छितो की आमच्या ज्या बारा हजार पाचशे जे जागा अधिसंख्य झालेल्या आहेत त्या जागा भरणं सरकारनं अपेक्षित होत्या, त्या जागा आतापर्यंत भरल्या नाहीत, त्या लवकरात लवकर जागा भराव्या अशी आम्ही विनंती केलेली आहे. त्याचप्रमाणे आमचे आदिवासी संशोधन संचालक संचालक जे आहेत डॉक्टर भारूड साहेब यांच्यावर काही आमदारांनी प्रेशर करून त्याच्यावर गुन्हा दाखल केला, तो गुन्हा दाखल सुद्धा झालेला जा गुन्हा दाखल तो रद्दबातल करावा. त्याचप्रमाणे ज्या लोकांचे कास्ट व्हॅलिडिटी व्हॅलि म्हणजे बोगस ठरलेले आहेत किंवा त्या काही लोकांचे काही म्हणजे संशयित आहेत त्यांच्यावर कारवाई करावी, त्यांचे बोगस ठरलेले प्रमाणपत्र रद्द करावे, त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा आणि त्यांच्या जागी ओरिजिनल आदिवासीची भरती करावी, ही आमची या प्रसंगी मागणी आहे.
दर्याखोऱ्यात राहणारा आदिवासी समाज आपल्या हक्काच्या मागणीसाठी नांदेड शहरात आलेला आहे. जो ओरिजिनल मूळ आदिवासी समाजाची जात चोरीला गेली आहे आणि त्याच्या हक्काच्या लेकराबाळाच्या नोकऱ्या लोकांनी या चोरून नेलेल्या आहेत, त्या शासनाला परत मागण्यासाठी आमचे जे काही बारा हजार पाचशे अधिसंख्य पद होते त्याची भरती करा. त्यानंतर पेसा क्षेत्रातले जे काही तेरा संवर्गाच्या तेरा जिल्ह्यातल्या सतरा संवर्गाच्या जागा आहेत त्या सुद्धा प्रामुख्याने लवकरात लवकर शासनातर्फे भरल्या पाहिजे. त्याच्यानंतर जोडो मारो आंदोलन आमच्या आदिवासींच्या प्रतिनिधींना आणि अधिकाऱ्यांना झालेलं आहे, त्यांच्या त्या करणाऱ्या समाजकंटकावर मोठ्या प्रमाणात कारवाई, कठोर कारवाई झाली पाहिजे, ही सुद्धा प्रमुख मागणी आहे. आदिवासी वसतिगृहाचे प्रश्न असो, गावरान गायरान पेरणाऱ्या आदिवासी समाजाचे प्रश्न असो, हे सगळे सोडवले गेले पाहिजे. आणि याकडे शासन अनेक वेळा कानाडोळा करत आहे, परंतु आदिवासी समाजाला इतकं हलक्यात घेण्याचं काही कारण नाही. महाराष्ट्रातला एक एक ते दीड कोटी आदिवासी समाज या शासनाला त्याची जागा दाखवून देऊ शकतो, ह्या या माध्यमातून तुमच्या मी सांगू शकतो. त्यामुळं आमच्या मागण्याकडे शासनाने कानाडोळा न करता जे काही हक्काच्या आमच्या विशेष भरतीतून जागा होत्या, जे काही बोगस प्रमाणपत्र काढून शासकीय सेवेत लागत आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. जे काही बारा हजार पाचशेच्या जागा आहेत, पेसा क्षेत्रातल्या आहेत, वसतिगृहाचे प्रश्न असो, आदिवासी समाजाचे मूलभूत प्रश्न असो, ते शासनाने प्रामुख्याने सोडवले पाहिजे. त्यामुळं हा हा सगळा मूळ आदिवासी समाज या ठिकाणी आलेला आहे आणि ह्याच ठिकाणी जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या, आमच्या याच्यावर विचार नाही झाला तर शासनाला मोठ्या प्रमाणात याचा सामना करावा लागणार आहे. मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यामध्ये आम्ही पेटून उठू. आदिवासी समाज आता जागृत झालेला आहे, तो असा शांतपणे बसणार नाही.